चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीस्वामिसमर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 14 जानेवारी रविवार आलेला आहे आणि उद्या भोगी हा सण आलेला आहे. तर भोगीच्या दिवशी आपल्याला काय करायला हवं, काय नाही करायला हवं, त्यासाठी भोगीचा अर्थ काय, भोगी या सण म्हणजे भोगी या शब्दाचा अर्थ काय आहे, काय महत्त्व आहे ते जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांसाठी काय करता येईल भोगीच्या दिवशी याच्याबद्दल पण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. चल व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 14 जानेवारी आलेली आहे, रविवार आहे, भोगी हा सण आलेला आहे. तर सगळ्यांना माहिती आहे की इंग्रजी वर्षातील सगळ्यात पहिला सण जो असतो तो म्हणजे मकरसंक्रांती. आणि मकरसंक्रांती हा खास सण मानला जातो, हिंदू धर्मातला खूप महत्त्वाचा सण मानला जातो. तसंच स्त्रियांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा सण असतो मकरसंक्रांती. आणि मकरसंक्रांती हा जो सण आहे तो 3 दिवस चालू असतो. म्हणजेच मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो सण येतो तो त्याला आपण भोगी म्हणतो, मकरसंक्रांती आणि नंतर किंक्रांती, असे 3 दिवस ही मकरसंक्रांत चालू असते. त्याच्यामुळे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संक्रांत म्हणजे संक्रांत हा शब्दाचा वाईट अर्थ न घेता, वाईट उद्देश न घेता ही चांगलीच आहे, कारण की आनंदाचा एक उपभोग घेण्यासाठी ही मकरसंक्रांत असते. मग ते लहान मुलं मुली असू देत किंवा स्त्रिया असू देत, सुवासिनी स्त्रिया असू देत किंवा पुरुष मंडळी असू देत, सगळ्यांसाठी हा आनंदाचा सण उपभोग घेण्यासारखा हा सण असतो. कारण की मकर संक्रांतीच्या दिवशीच आपण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका असं आपण म्हणत असतो. ही म्हण पण त्यासाठीच आहे की सगळ्यांच्या मध्ये, सगळ्यांच्या म्हणजे लहान मुलांपासून किंवा ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांमध्ये, आप्तेष्टांमध्ये सुद्धा, मित्रमंडळी, नातेवाईक सगळ्यांमध्ये एक गोडवा, एक स्नेहाचे संबंध निर्माण व्हावे. कुठेही जे काही वितुष्ट असतील, जे काही दुरावे असतील किंवा काही भांडणे असेल ते मिटून जावेत आणि गोडव्याचा हा सण असतो, तिळगुळ वाटण्याचा हा सण असतो. तर अशा प्रकारे आपल्याला मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरी करायची असते ती म्हणजे भोगी. आता भोगीचा अर्थ काय? तर भोगीचा अर्थ आहे म्हणजे अर्थ असतो तो म्हणजे उपभोग घेणारा, म्हणजेच आनंदाचा उपभोग घेणारा, कुठेही वाईट भोग भोगणारा नाही, तर आनंदाचा उपभोग घेणारा म्हणजेच भोगी हा सण असतो. तर भोगीच्या दिवशी ज्या काही मुली आहेत, नवीन लग्न झालेल्या आहेत, त्या माहेरी येत असतात आनंदाचा उपभोग घेण्यासाठी, मकर संक्रांतीचा उपभोग घेण्यासाठी. म्हणजेच सर्वप्रथम त्यांना म्हणजे संक्रांती ही सुद्धा पाठवली जाते, जी काही आपण मकर संक्रांतीला म्हणतो ना, ते मकर संक्रांतीची संक्रांती सुद्धा नवीन लग्न झालेल्या मुलींना पाठवली जाते. तर अशा प्रकारे ही जी भोगी आहे ती खूप महत्त्वाची सण आहे, कारण की या भोगीच्या म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये शेतीला नवीन पीक आलेलं असतं, बहरलेलं शेत असतं आणि जे काही पीक या शेतामध्ये येतं त्या सगळ्यांची जे काही पीक उगवलेलं असतं त्या सगळ्यांची मिक्स भाजी या दिवशी केली जाते. काही ठिकाणी मिक्स भाजी म्हणतात, काही ठिकाणी खिचडा म्हणतात, काही म्हणजे प्रत्येक तुम्हाला म्हटल्याप्रमाणे विभाग बदलला, गाव बदललं, वेश बदलली की नाव बदलतं, प्रथा बदलते, पूजा मांडणी बदलते, सगळ्या गोष्टी बदलतात.
तर अशा प्रकारे भोगी ही जी भाजी आहे, भोगीची भाजी म्हणजे मिक्स, सगळ्या भाज्या मिक्स करून त्याच्यामध्ये मग गाजर, पावटा, हरभरा, वाटाणा, जे काही वांगं असेल, नंतर गाजर असेल, ज्या काही भाज्या मिक्स करतात ते शेंगदाणे, ते सगळे भाज्या मिक्स करून उद्या भाजी तयार केली जाते. आता उद्या भोगी हा सण दिवस आहे आणि असंही म्हटलं जातं, आपल्या आजीकडून आपण ऐकलं असेल की जो न खाई भोगी तो सदा रोगी. म्हणूनच भोगीची भाजी जो खाईल तो सदैव निरोगी राहील, वर्षभर त्याला कुठलेही आपण जे काही आजारी पडतो ते आजारी आपण पडत नाही, अशी पूर्वापारापासून आलेली परंपरा आहे आणि अशी म्हण ऐकण्यात आलेली आहे आपल्या आजी आजोबांकडून की जो न खाई भोगी तो सदा रोगी. त्याच्यामुळे आपल्याला रोगी राहायचं नाही आहे, तर आपल्याला निरोगी राहायचं आहे. त्याच्यामुळे उद्या सगळ्यांच्या घरामध्ये भोगीची भाजी म्हणजेच मिक्स भाजी ही असतेच म्हणजे असतेच. शेतकऱ्यांपासून ते सगळ्यांच्या घरामध्ये ही भोगीची भाजी तयार होते. तर एक सांगायचं त्याच्या मागचं कारण असं आहे की या दिवशी म्हणजे या जानेवारी महिन्यामध्ये शेतीमध्ये नवीन पीक आलेलं असतं, नवीन पालवी फुटलेली असते, छान हिरवंगार शेत असतं आणि शेतकरी सगळं काही ते पिकासाठी जी काही मेहनत घेतलेली असते त्यानंतर त्या शेतकरी जो आहे त्याला विसावा म्हणजेच आरामाची गरज असते आणि त्यासाठीच ह्या भोगीच्या दिवशी सगळ्या भाज्या मिक्स करून त्या भाज्या मिक्स करून त्याच्यावरती तिळाची फोडणी दिली जाते किंवा शेंगदाण्याचं कूट जो आपण वापरतो त्या ठिकाणी तिळाचा कूट करून ती भाजी त्याच्यावरती भाजीवर टाकला जातो. जास्तीत जास्त उद्या भोगीच्या दिवशी तिळाचा वापर हा केला जातो आणि जेणेकरून ह्या शेतकरी दादांनी ती भाजी खाल्ली आणि त्याचबरोबर भोगीची भाजी तिळाची फोडणी देऊन त्याचबरोबर बाजरीची भाकरी तीळ लावून, तर कारण की बाजरी आणि तीळ हे गरम आहे, उष्ण आहेत, त्याच्यामुळे आपला आता जो काही हिवाळा सुरू आहे, अजूनही थंडी आहे, अजूनही गेलेली नाही आहे, त्याच्यामुळे ही जी काही थंडी आहे हिच्यामध्ये आपलं थंड शरीर जे थंड पडलेलं असतं, आपल्या उबेची, आपल्या उष्णतेची गरज असते, ती आपल्याला ह्या भाजीद्वारे म्हणजे भोगीच्या भाजीतून, तिळाच्या पोळीतून किंवा तिळामधून किंवा बाजरीच्या भाकरीतून तीळ लावून आपल्याला ती मिळत असते. त्याच्यामुळे उद्या आपल्याला मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीच्या दिवशी मिक्स भाजी करायची असते आणि बाजरीची भाकरी तीळ लावून, कोणी ज्वारीची भाकरी करतं तीळ लावून, तर अशा प्रकारे आपल्याला जास्तीत जास्त उद्या तिळाचं सेवन करायचं असतं. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला तिळाचा उद्या वापर करायचा असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की अशा प्रकारे ही तिळाचा वापर केला जातो. तर त्याचबरोबर आता उद्या आपल्याला काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. तर उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अभ्यंग स्नान घरातल्या प्रत्येक व्यक्तीने उद्या अभ्यंग स्नान करायचंच आहे. आणि अभ्यंग स्नान करताना आपण कसं दिवाळीला अभ्यंग स्नान करतो आणि त्याच्यामध्ये मग आपण आंघोळीचे करताना उटणं वगैरे लावत असतो किंवा जे काही पंचगव्य ते लावत असतो. पण यावेळेस आपल्याला मकर संक्रांतीला अभ्यंग स्नान करायचं आहे सकाळी लवकर उठून आणि आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तिळाचा वापर करायचा आहे. आपल्याला प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ हे वापरायचे आहेत, कारण की त्या तिळाच्या पाण्याने आपण आंघोळ केली तर अशी मान्यता आहे की आपल्याला जो आता हिवाळा आहे आणि नंतर जो येणारा कडक उन्हाळा आहे तो बाधत नाही, काही त्रास ते आपल्याला त्या उष्णतेचा, त्या उन्हाळ्याचा त्रास आपल्याला होत नाही. त्याच्यामुळे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तिळाचा वापर करायचा आहे उद्या.
ते झालं की त्याच्यानंतर आपल्याला उद्या सगळ्यांनी आवर्जून आवर्जून उद्या रविवार आहे, सूर्यदेवाचा उद्याचा वार असतो हा. आणि ज्यांनी कुणी सूर्यदेवाचे आता मकर संक्रांतीपासून म्हणजे भोगीपासून जे कोणी सूर्याचे जे रविवार असतात ते उपवास करतात. तुम्हाला माहिती आहे की सूर्याचं व्रत असतं, सूर्यदेवाचं व्रत असतं. प्रत्येक रविवारी पाटावर सूर्य काढायचा असतो. आपल्याला जे काही पंचोपचार पूजा करायची असते, नैवेद्य दाखवायचा असतो, दिवसभर उपवास करून संध्याकाळी सोडायचा असतो. काही ती कथा असते, ती कथा पण काही काही जण वाचतात. तर अशा प्रकारे पौष महिन्यामधल्या प्रत्येक रविवारी सूर्यदेवाची पूजा करून व्रत केलं जातं. अशी आमच्या ठिकाणी पण, आमच्या गावी पण ह्या गोष्टी, माहेरात ह्या गोष्टी केल्या जातात. म्हणून मी तुम्हाला सांगते की ज्यांच्या कोणाकडे हे व्रत चालू असेल तर त्यांनी उद्या पहिला व्रत आहे सूर्यदेवाचं, ते त्यांनी आवर्जून करावं, विसरू नये. उद्या पहिला आहे आणि म्हणजे योगायोग असा की भोगी पण आलेली आहे, त्याच्यामुळे भोगीच्या दिवशी रविवार आहे, सूर्यदेवाचं व्रत पण करता येणार आहे. आणि सगळ्यांनी आवर्जून उद्या सकाळी आंघोळ झाल्यावरती आपल्याला सूर्यदेवाचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. कारण की सूर्य असा एकच देव आहे जो आपल्याला दिसतो, इतर देवांसारखे नाही. सूर्यदेव हा दिसतो, त्याच्यामुळे आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सूर्याला अर्घ्य कसं द्यायचं आहे. तर आपल्याला थोडं तांब्या घ्यायचा आहे, त्यात पाणी, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुल टाकायचं आहे आणि नक्कीच आवर्जून पांढरे तीळ सुद्धा टाकायचे आहेत आणि ते सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः म्हणून आपल्याला. आणि हा अर्घ्य देताना ते खाली पाया म्हणजे आपल्या पायावर उडेल किंवा पाया पडेल असं टाकायचं नाही आहे. एक बादली घ्या किंवा कुंडीमध्ये टाका, ते अर्घ्य कुंडीमध्ये किंवा बादलीत पडेल असं करा आणि त्यानंतर ते बादलीतलं पाणी तुम्ही झाडांना टाकू शकता. पण आपल्या पाय वाटे येईल ते पाणी अर्घ्य असं टाकू नका. तर आता ह्या तुम्हाला गोष्टी कळाल्या असेल की उद्या, आणि त्याचबरोबर उद्या गावाकडे आपलं जे काही परिसर आहे, अंगण आहे, ते स्वच्छ केलं जातं, सडा सारवण केलं जातं, रांगोळी काढली जाते. गावाकडे तर नवीन कपडे वगैरे परिधान केलं जातं. आता सिटीमध्ये थोडा फरक पडतो. गावाकडे जशी धूमधाम असते मकर संक्रांतीला, भोगीच्या दिवशी, तशी सिटीमध्ये बघायला भेटत नाही, आपल्याला शहरामध्ये बघायला भेटत नाही. पण ती एक म्हणजे एक गावाकडचा जे आनंद आहे तो खरंच तिथे गेल्यावरतीच आपल्याला कळतं. शहरामध्ये त्या गोष्टी आपल्याला जाणवत नाही. कधी मकर संक्रांत आली आणि गेली ते सुद्धा आपल्याला कळत नाही. भोगी असं म्हणतात की भोगीची भाजी आपण फक्त करतो शहरामध्ये, बस नैवेद्य दाखवतो ह्या गोष्टी. पण गावाकडे भोगीच्या दिवशी काय सण साजरा होतो खरंच म्हणजे सांगता सुद्धा येणार नाही, इतका छान आनंद तिथे साजरा केला जातो. तर या दिवशी गावाकडे नवीन कपडे परिधान करतात जास्तीत जास्त आणि भोगीचा सण साजरा केला जातो. काही काहींच्या प्रथा वेगळ्या आहेत भोगीच्या दिवशी करण्याच्या, त्या सुद्धा साजरा केल्या जातात. त्याचबरोबर उद्या आपल्याला पितरांसाठी काही आपल्याला करता येईल ते तुम्हाला सांगते. तर उद्या नक्कीच तुम्हाला जर पितरांना तर्पण करता देता आलं तर नक्कीच करा. आपल्या घरात जे पुरुष मंडळी त्यांना तर्पण करायला सांगा पितरांच्या नावाने. त्याचबरोबर स्त्रियांना काही पितरांसाठी सेवा करायची असेल उद्या तर नक्की आवर्जून तुम्ही तुळशीला पाण्यामध्ये थोडे काळे तीळ टाकून तुम्ही अर्पण करू शकता. आणि कारण की तसं तर आपण रविवारी तुळशीला हात लावत नाही किंवा असं मान्यता किंवा काळे तीळ पण टाकत नाही आपण पाण्यामध्ये टाकून. पण उद्या रविवार आहे, सूर्यदेवाचा वार आहे आणि त्यातल्या त्यात उद्या भोगी आहे. उद्या पितरांसाठी आपल्याला सेवा करायची असते काहीतरी, त्याच्यामुळे दान धर्म पण करायचा असतो. आणि नक्कीच तुम्हाला मकरसंक्रांती किंवा भोगीच्या दिवशी काही पितरांना दान धर्म करायचा असेल, काही वस्तू आणायच्या असतील जे दान करणार आहेत त्यासाठी सुद्धा उद्याचा दिवस हा अतिशय उत्तम आहे. नक्कीच तुम्ही काय ज्या काही वस्तू दान करायच्या आहेत तुम्हाला या पितरांसाठी किंवा या मकर संक्रांतीच्या महिन्यामध्ये जे काही आपण दान धर्माला महत्त्व मानतो, खूप जास्त महत्त्व आहे या पौष महिन्यामध्ये दान धर्माला, त्या दान धर्माच्या वस्तू सुद्धा तुम्ही उद्या खरेदी करू शकता, आवर्जून करा, खूप उत्तम असणार आहे, खूप त्याचे लाभ तुम्हाला चांगलेच होतील. तर अशा प्रकारे भोगी हा सण साजरा करायचा असतो. आणि तुम्हाला कळालं असेल भोगीचं महत्त्व काय आहे आणि भोगीच्या दिवशी आपल्याला अभ्यंग स्नान कशा प्रकारे करायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायलाही विसरायचं नाही आहे. तसं तर पौष महिन्यामध्ये रोजच आपल्याला सूर्यदेवाचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे, अर्घ्य द्यायचं आहे. शक्य असेल तर रोज द्या, नाहीतर दर रविवारी तर नक्कीच द्या, कारण की सूर्यदेवांचा हा वार असतो. आणि म्हणजे रविवारी जर आपण सूर्याला अर्घ्य अर्पण केलं तर आपला रवी ग्रह जो आहे तो खूप मजबूत होतो. काही काहींचा तो कमकुवत असतो, पण तो बळकट होण्यासाठी आपल्याला उद्या सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. आणि असं म्हटलं जातं की आपण सूर्यदेवाला जे काही दान करू त्याच्या खूप जास्त पटीने सूर्यदेव आपल्याला हे परत करत असतात, देत असतात. त्याच्यामुळे नक्कीच उद्या सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका आणि पितरांच्या नावाने देखील तर्पण, दान धर्म करायलाही विसरू नका. अशा प्रकारे छोटीशी माहिती घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये आली होती. त्याच्यामुळे तुम्हाला कळालं असेल की भोगी या शब्दाचा अर्थ काय आहे, भोगी हा सण कसा साजरा करायचा असतो. अशा प्रकारे ही छोटीशी माहिती घेऊन इथे व्हिडिओ थांबवते आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीस्वामिसमर्थ.